आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.
उद्या होणाऱ्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुम्हा सर्व भगिनींना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या रक्षाबंधनाच्या निमित्ताने हे Mahayuti सरकार आपल्या मागे हिमालयासारखं उभं राहील अशा प्रकारचं मी आश्वासित करतो. आज एक चांगला कार्यक्रम घेऊन आपल्या महिला बाल विकास विभागाचे मंत्री आदितीताई तटकरे यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या या पुण्यभूमीमध्ये ते आलेले आहेत आणि या पिंक रिक्षा योजनेचा शुभारंभ करत असताना त्यांनी याबद्दलची माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. 10,000 रिक्षा या वर्षभरामध्ये देण्याचं त्यांचं टार्गेट आहे. 4-5 प्रमुख शहरामध्ये हे कार्यक्रम झालेले आहेत आणि वर्षभरामध्ये 10,000 रिक्षा आपल्या भगिनींना स्वतःच्या पायावर उभं राहावं यासाठी देण्याचा संकल्प या Mahayuti सरकारने केलेला आहे. याबद्दल लाभार्थ्यांना फार कमी रक्कम भरायची आहे. 700 अर्ज आलेले होते, 400 महिलांना हे क्रायटेरियाप्रमाणे हे रिक्षा देण्यात येणार आहे आणि केंद्र सरकारचं अनुदान, राज्य सरकारचं अनुदान आणि बँकेचं राहिलेलं कर्ज घेऊन ही योजना राबवली जाणार आहे. या इलेक्ट्रिक व्हेकल्स असल्यामुळं प्रदूषण अजिबात होणार नाही. त्या चार्जिंग स्टेशनची त्यांनी व्यवस्था केलेली आहे, तुमच्या संरक्षणाची व्यवस्था केलेली आहे. आता महिलांनी यासाठी पुढे येण्याची आवश्यकता आहे. सर्व क्षेत्रामध्ये महिला आता आपलं नाव कमावत आहेत. याही क्षेत्रामध्ये त्यांनी येऊन आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, आपला संसाराचा गाडा चालवण्यासाठी त्याचा लाभ घ्यावा अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. आपल्या सुरक्षेसाठी ज्या व्यवस्था त्यांनी केलेल्या आहेत त्याची माहिती त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आदितीताई तटकरे यांचा मनपूर्वक आभार मानतो. आज त्या कोल्हापूरमध्ये आल्या, 400 आमच्या महिलांना त्या आज रिक्षा देत आहेत. पुढच्या काळात अशाच प्रकारचं चांगलं काम त्यांनी करावं अशा प्रकारची एक अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो.
आपल्याला आठवत असेल, आदितीताईंचं दुसऱ्या गोष्टीवर अभिनंदन केलं पाहिजे की आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आज बरोबर वर्ष झालं 1500 रुपये देण्याचा एक अभिनव कार्यक्रम त्यांनी केला आणि मला वाटतंय 12 दीड 18,000 रुपये तर आज वर्ष होतंय. गेल्या रक्षाबंधनाच्या वेळेलाच आम्ही 1500 रुपये दिले होते लाडक्या बहिणींना आणि एका घरामध्ये मुलीला आणि आईला 7,500-7,500 रुपये आल्याबरोबर आमच्या भगिनींना नवऱ्याकडे पैसे मागायला गरज लागली नाही. स्वतःच्या पैशाने त्यांनी पात्र आणली, नवऱ्याने उसने घेतलं असतील त्यांनी परत करावं अशा प्रकारची अपेक्षा मी निमित्ताने व्यक्त करतो. आणि 1500 रुपये आता नियमाने आपल्याला येत आहे. 2100 रुपयेचं आम्ही वचन दिलेलं आहे. 2100 रुपयेचं वचन आम्ही योग्य वेळेला पूर्ण करणार आहोत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये छत्रपती शाहू महाराज जरी काँग्रेसचे असले तरी मी तुम्हाला विनंती करेन, येणाऱ्या युतीच्या चिन्हासमोरचं खटाखट फटकं दाबा, तुम्हाला 2100 रुपये आम्ही पुढे दिल्याशिवाय राहणार नाही. kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेचा मी चेअरमन आहे, अनेक वर्ष आहे, आजही आहे. आणि ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये पैसे आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेत येतात त्याला आम्ही 30,000 रुपये देतो. भगिनींनी काही करायचं नाही, पैसे येणाऱ्या 3 महिन्यांनी जायचं, अर्ज द्यायचे एकमेक जामिनाच्या आधी अर्जाचे आणि तिला 30,000 रुपये नावावर ताबडतोब वर्ग. महिन्याला 676 रुपयेचा हप्ता झाला आणि राहिलेले पैसे तुम्हाला महिन्याला रोखीने मिळणार. आणि जर संपूर्ण रक्कमच घ्या म्हटला तर 50-60 हजार रुपये सुद्धा देण्याची बँकेची योजना आहे. अतिथी आम्ही सगळे करतोय, म्हणजे ही कायम योजना चालणार आहे अशा रीतीने आम्ही योजना आखलेली आहे. म्हणजे 1500 रुपये आता जे चालू आहे ते कदापि बंद होणार नाही, कुठली योजना बंद होणार नाही. तुम्हाला एसटीमध्ये 50% सवलत आम्ही दिलेली आहे, मुलींना उच्च शिक्षणामध्ये आम्ही सवलत मोफत दिलेली आहे. त्यानंतर 2019 पर्यंत नरेंद्र मोदी साहेबांनी केशरी आणि पिवळ्या कार्डाला तांदूळ आणि गहू मोफत दिलेला आहे. या सगळ्या योजना आपल्या या Mahayuti सरकारच्या चालू राहणार आहे. यावर कसल्याही मनामध्ये संशय न आणता येणाऱ्या निवडणुकीमध्ये भरभरून साथ द्यावी ही विनंती मी या करणार आहे. आता आदित्य तटकरे म्हणाले की kolhapur एक और आहे, खरं आहे का? हे और आहे. म्हणजे ज्यावेळेला kolhapur चप्पलचा विषय आल्याबरोबर त्या प्राणाला kolhapur ला यावं लागलं चप्पल बघून.
आणि आमची माधुरी हत्ती गेल्यावर कसं kolhapur खवळलं, 1 लाख लोक सर्वधर्मीय ती हत्ती आमच्या परत द्या म्हणून आलं. ती वनतारा नेली होती अंबानींच्या, आणि मग वनताराचे अधिकारी इथं आले, त्यांनी सांगितलं याचं पुनर्वसन केंद्र आम्ही वेगळं तयार करू आणि हत्ती परत देऊ. मला वाटतं kolhapur जिल्ह्याचं आपल्या या पद्धतीनं आमचं सगळं वेगळंच आमचं काम असतंय. आणि म्हणून मी विनंती केली होती, ज्यावेळेला शिव इथं आले त्यावेळेला त्याला धन्यवाद देताना मी म्हटलं होतं की तुमच्याबद्दलचा रोष कमी व्हायचा असेल तर आळत्याला जवळजवळ 500 ते 600 एकर जमीन आहे, त्या ठिकाणी वनतारा फेज 2 करा, म्हणजे तुमच्याबद्दलचा रोष कमी होईल. जामनगर आणि गुजरात का आमच्या ठिकाणी. आणि म्हणून मला वाटतं आनंद अंबानी ही विनंती मान्य करतील आणि आळत्याच्या त्या डोंगरावर फेज नंबर 2 हा वनताराचा करतील. आमच्या माधुरी हत्तीबरोबर हे सुद्धा ते करतील जाईल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. आणि एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येण्याची संधी मिळाली आणि सगळ्या भगिनींचं या रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला दर्शन घेण्याची संधी मिळाली, याबद्दल मनपूर्वक आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. लोकांनी चांगलं करावं म्हणून केलेल्या कामाला प्रदर्शन म्हणतात आणि कुणाचं ते चांगलं व्हावं म्हणून केलेलं काम हे चांगुलपणा असतो. अगदी.